मराठा आरक्षणासाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आंदोलनासाठी बसले आहे. मागील अनेक महिन्यांपासून वेगवेगळ्या माध्यमातून सरकारसोबत लढा देत आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असून जरांगे पाणी घेत नाही, उपचार देखील घेत नसल्याने त्यांची प्रकृती खालावली आहे. आजही डॉक्टर तपासणीसाठी आले असता जरांगे यांनी उपचारासाठी नकार दिला. जरांगे यांच्या नाकातून रक्त येणे हा आरोग्याच्या दृष्टीने धोका शकतो आणि त्यांनी उपचार घ्यावा असे आरोग्य पथक मधील डॉक्टर म्हणाले आहे. नेमकं काय झालंय बघूया सविस्तर.
दरम्यान डॉक्टरांचं एक पथक तातडीने अंतरवाली सराटी येथे दाखल झाले. मात्र जरांगे यांनी उपचार घेण्यास नकार दिला. जोपर्यंत राज्य सरकार सगळे सोयरे अध्यादेशाचा कायदा आणि विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला न्याय देत नाही तोपर्यंत मी माझे उपोषण माघार घेणार नाही, अशी स्पष्ट भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे. त्याचमुळे या भूमिकेने डॉक्टरांनाही चिंताग्रस्त केलंय. नाकातून रक्त येणं ही गंभीर बाब असल्याचे डॉक्टरांनी म्हटले. जरांगे पाटलांनी तातडीने आपलं उपोषण मागे घेऊन अन्न तसेच पाणी घ्यावं अशी मागणी मराठा बांधव करीत आहे. दुसरीकडे प्रशासकीय अधिकारी देखील मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी अंतरवाली सराटी गावात पोहोचले आहे. अधिकाऱ्यांकडून जरांगे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र जरांगे यांनी कुठलीही तडजोड नाही, आधी मागण्या पूर्ण करा आणि मगच माझ्याकडे या अशी भूमिका घेतली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाची फसवणूक करीत असल्याचा आरोप जरांगे यांनी केला आहे. पंधरा तारखेचे अधिवेशन वीस पर्यंत पुढे का ढकलले असा सवाल करून जरांगे यांनी सरकारवर टीकास्त्र सोडले. त्याची समजूत घालण्यास आलेल्या अधिकाऱ्यांना त्यांनी येथून निघून जाण्याचा इशारा देखील यावेळी दिला आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.